नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्र, त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरील इतर राज्यामध्ये सर्व मेडिकल सायन्सच्या ऍडमिशनसाठी, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामधून किंवा डीम्ड किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामधून ऍडमिशन होणाऱ्या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी कॅटेगरीचं बेनिफिट आणि त्याचे डॉक्युमेंटेशन पासून पार्शियल ड्रॉप पर्यंत आणि सीट सोडण्यापर्यंतचा सर्व स्कॉलरशिपच्या संदर्भातले सर्व क्वेश्चन्सची उत्तरं या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. वास्तविक पाहता एकूण मेडिकल सायन्सेसमध्ये वेगवेगळे कोर्सेसमध्ये आपण विचार करायला गेलो तर जवळपास डी फार्म, बी फार्म पासून ते M B B S, B M S, B H M S, B D S, B U M S, B O T H, B P T H, B audiotherapy, speech therapy, B P O, occupational therapy आणि बीएससी नर्सिंग अशा प्रकारच्या सर्व कोर्सेस असतात. या कोर्सेससाठी ऍडमिशन होत असताना सेंट्रल काउन्सिलिंग किंवा ज्याला आपण ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो त्यामधून काही जणांचं ऍडमिशन होतं, त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग मधून काही जणांचं ऍडमिशन होतं. आता आपण सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट्सच्या संदर्भात पहिला चर्चा करूया. डॉक्युमेंट्स फॉर स्कॉलरशिप, आपण एलिजिबल होण्यासाठी स्कॉलरशिपसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स कोणत्या कॅटेगरीसाठी लागतात ते आपण पहिल्यांदा ठरवूया. पहिली गोष्ट, डॉक्युमेंटसाठी सेंट्रल लेवलवरती म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी एकूण चार कॅटेगरी केलेल्या आहेत. एक तर S C, S T, O B C, E W S आणि ओपन अशा पाच कॅटेगरी केलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यामधून बीएमएस असेल गव्हर्नमेंटच्या किंवा एमबीबीएस असेल याच्यामध्ये ऍडमिशन झालेलं असेल तर तशा विद्यार्थ्यांसाठी एस सी आणि एस टी साठी शंभर टक्के स्कॉलरशिप मिळत असते आणि ओबीसी आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळत असते. वास्तविक पाहता हे सर्व करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे V J D T, N T one, N T two, N T three, त्याचबरोबर ओबीसी आणि एसबीसी या सर्व कॅटेगरी सेंट्रल लेवलवरती आपण ओबीसी मध्ये काउंट केले जात असतात. एस सी आणि एस टी या विद्यार्थ्यांसाठी फक्त दोन डॉक्युमेंट सेंट्रल लेवलवरती लागत असतात आणि स्टेट लेवलवरती सुद्धा लागत असतात, ते म्हणजे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. वास्तविक एस सी आणि एस टी साठी सेंट्रल लेवलवरती किंबहुना इतर सर्व कॅटेगरीसाठी सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये व्हॅलिडिटीची आवश्यकता लागत नाही. स्टेट लेवलवरती एस सी आणि एस टी साठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आवश्यक असतं.
हे सर्व असत असताना यांच्यासाठी नॉन क्रिमी लेअरचं बंधनकारक नाही. नॉन क्रिमी लेअर म्हणजे उन्नत गटात समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी स्टेट लेवलवरती किंबहुना सेंट्रल लेवलवरती आवश्यक लागत नाही. त्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असले तरी सुद्धा एस सी आणि एस टी साठी सेंट्रल लेवलवरती किंवा स्टेट लेवलवरती आपल्याला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट लागत नाही आणि उत्पन्नाची अट नाही, त्यामुळे त्यांना हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळत असते. परंतु सेंट्रल लेवलवरती आपलं जर ऍडमिशन झालेलं असेल तर पहिल्यांदा गव्हर्नमेंटमध्ये झालेलं असेल तर मात्र पूर्ण फीस प्रथमतः भरावी लागते आणि राज्याकडून महाडीबीटीकडे अर्ज करून ती सर्व फीस आपल्याला परत मिळवावी लागत असते. डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये एस सी एस टी संपल्यानंतर पुढचा जो विषय राहतो तो म्हणजे ओबीसी. ओबीसी साठी सेंट्रल लेवलवरती एक सर्टिफिकेट येतं, त्या सर्टिफिकेटला कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लेअर हे एकाच सर्टिफिकेटमध्ये येतं आणि त्या सर्टिफिकेटच्या नंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ओबीसी साठी लागत नाही. या ओबीसी सेंट्रल साठी N T one, N T two, N T three, V J D T, S B C आणि ओबीसी या सर्व कॅटेगरी या सेंट्रल लेवलवरती ओबीसी मध्ये काउंट केल्या जात असतात. या ठिकाणी मेरिट बेसिसवरती एमबीबीएस असेल, बीएमएस असेल, गव्हर्नमेंटच्या सर्व <clears throat> कॉलेजेसमध्ये मेरिट थ्रू ऍडमिशन झालेलं असेल तर मात्र ऑल इंडिया कोट्यामधून संपूर्ण फीस भरावी लागते. परंतु आपल्या स्टेटकडे महाडीबीटीवरती अर्ज करून आपण ती स्कॉलरशिप समाज कल्याण ऑफिसकडून पन्नास टक्के परत आपल्याला मिळत असते. दरम्यान एमबीबीएस साठी एक लाखापासून एक लाख पंधरा हजारापर्यंत फीज आहे, बीएमएस साठी दरम्यान पन्नास हजाराच्या आसपास फीज आहे. सेंट्रल लेवलवरती प्रायव्हेट कॉलेजवरती कोणत्याही प्रकारचे ऍडमिशन होत नसतात. त्यानंतर ओपन आणि ईडब्ल्यू एस या कॅटेगरी राहिल्या. सेंट्रल लेवलवर किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट हे पाठीमागच्या एक वर्षा लगतच्या एक वर्षाच्या एकतीस मार्च एक एप्रिल पासून एकतीस मार्च पर्यंतच्या ज्या वर्षाचं सर्टिफिकेट आपल्याला उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल अशा सर्व सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना ईडब्ल्यू एस चा लाभ घेता येऊ शकतो. ईडब्ल्यू एस साठीचे वेगवेगळे सेंट्रलचे आणि स्टेटचे क्रायटेरिया वेगवेगळे आहेत, ते क्रायटेरिया मी पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये डिस्कस करून टाकेन. सेंट्रल लेवलवरती जर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल आणि तुमचं सिलेक्शन जर सेंट्रल काउन्सिलिंग मधून झालेलं असेल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तरी सुद्धा तुम्हाला पूर्ण फीस भरावी लागते, परंतु महाडीबीटी कडून आपल्याला पन्नास टक्के फीसचा क्लेम होतो आणि परत आपल्याला परत पैसे मिळत असतात. तेच आपण डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये आपण डॉक्युमेंट हा टॉपिक मधील दुसरा जो भाग राहतो तो म्हणजे स्टेट लेवलवरती. स्टेट लेवलवरती ओपन कॅटेगरीसाठी कसल्याही प्रकारचं फक्त नॅशनॅलिटी एवढं सर्टिफिकेट लागतं, बाकीचे खूप काही डॉक्युमेंट लागतात, परंतु कॅटेगरीसाठी बेनिफिटसाठी मात्र आपल्याला ओपन या कॅटेगरीसाठी फक्त नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल तरी चालेल, आधार कार्ड आणि बाकी एवढं बाकी सर्व डॉक्युमेंट्स. परंतु त्याचबरोबर त्यांच्याकडे जर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट नसेल आणि आठ लाखाच्या कमी उत्पन्न असेल आणि त्याला आपण इन्कम सर्टिफिकेट किंवा उत्पन्नाचा दाखला असं म्हणतो, हा उत्पन्नाचा दाखला रिसेंट इयरचा जर तुम्ही घेतला तर तुम्हाला त्या वर्षासाठीची फीस मध्ये पन्नास टक्के स्कॉलरशिप ही स्टेट लेवलवरती महाराष्ट्र राज्यातल्या सर्व गव्हर्नमेंट त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये असणाऱ्या ऍडमिशनसाठी ऍडमिशन्स नंतर आपल्याला महाडीबीटी वरती अर्ज करून आपल्याला मिळत असतं. म्हणजे एकंदरीत तुमच्याकडे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा ओपनच्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा रिसेंट इयरचं उत्पन्न कमी असेल तरी सुद्धा नुसत्या इन्कम सर्टिफिकेटवरती तुम्हाला ओपन मधून सिलेक्शन झालेलं असेल तरी सुद्धा पन्नास टक्के स्कॉलरशिप महाराष्ट्र सरकार समाज कल्याण ऑफिस तर्फे देत असतं. दुसरा प्रकार जो राहिला तो म्हणजे स्टेट काउन्सिलिंग मधून आपला नंबर जर समजा ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधून लागलेला असेल आणि तर आपल्याला रिसेंट इयरचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं आवश्यक असतं. त्याची व्हॅलिडिटी मात्र फक्त एक वर्षाची असते. त्याच्यासाठी नॉन क्रिमी लेअर किंवा कास्ट व्हॅलिडिटी आवश्यकता नसते, कास्ट सर्टिफिकेटची पण आवश्यकता नसते. फक्त ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट स्टेट लेवलचं असतं. त्याच्यासाठी जे क्रायटेरिया आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाठीमागे डिस्कस केलेले आहेत, परत एखादा व्हिडिओ आपण त्याच्यावरती बनवूया. ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटसाठी स्टेट लेवलचं जे सर्टिफिकेट महाराष्ट्र राज्यामध्ये असतं आणि त्याचं सिलेक्शन गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट महाराष्ट्र राज्यामध्ये जर ऍडमिशन मध्ये सिलेक्शन झालं तर तुम्हाला पन्नास टक्के त्या त्या कॉलेजची जी फीज असते ती पन्नास टक्के फीज ही महा समाज कल्याण ऑफिसतर्फे महाडीबीटी वरती अर्ज करून सरकारतर्फे आपल्याला फी माफी मिळत असते. पहिल्यांदा पूर्ण फीज घेतलेली असेल तरी सुद्धा पन्नास टक्के फीज परत आपल्याला मिळत असते. त्यानंतर महत्वाचा टॉपिक पुढचा राहतो तो म्हणजे व्हीजेटीबी म्हणजे विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राइब्स असं आपण म्हणतो. त्यानंतर N T B C D किंवा N T one two three असं म्हणतो, त्याला nomadic tribes one two three असं म्हणतो. आणि एस बी सी म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास आणि ओबीसी अशा प्रकारच्या कॅटेगरी असतात. आता आपण ओबीसी या कॅटेगरीबद्दल चर्चा करूया. ओबीसी मध्ये जे आरक्षण महाराष्ट्र राज्यावरती एकोणीस टक्के असतं त्याच्यामध्ये तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट लागत असतं. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट हे पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित, हे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी प्रत्येक वर्षी असेल तर तिथून पुढे असणाऱ्या तीन वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर किंवा प्रगत किंवा उन्नत गटात समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र आपल्या तहसील कार्यालयामध्ये किंवा महासेतूवरती आपण अप्लाय करून आपल्याला सर्टिफिकेट मिळू शकतो. तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल आणि कास्ट व्हॅलिडिटी जर नसेल तर महाराष्ट्र स्टेटमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. त्यामुळे कॅटेगरीचं बेनिफिट मिळण्यासाठी O B C, S B C, N T one, two, three आणि व्ही जे या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला तीन डॉक्युमेंट्स लागत असतात. ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि non creamy layer. Non creamy layer तुमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी पाठीमागच्या तीन वर्षापर्यंत असेल तर मात्र तिथून पुढे तीन वर्ष व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळत असतं. हे तिन्ही सर्टिफिकेट आपल्याकडे असतील तर तुम्हाला या सर्व कॅटेगरीला ओबीसी या कॅटेगरीसाठी फक्त पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळत असते, परंतु S B C, N T one, two, three आणि व्ही जे डी टी या कॅटेगरीसाठी मात्र नव्वद टक्के स्कॉलरशिप मिळत असते. त्याच्यानंतरचा जो पुढचा कॅटेगरी आहे त्याला आपण एस सी आणि एस टी म्हणतो, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स. ह्या कॅटेगरीमध्ये विद्यार्थ्यांना स्टेट स्टेटमधून एमबीबीएस पासून फिजिओथेरपीपर्यंत मेरिट लिस्ट थ्रू नंबर तुमचा लागलेला असेल तर मात्र तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळत असते. म्हणजे एखाद्या कॉलेजची फी चौदा लाख रुपये असेल किंवा काही कॉलेजची फीज अगदी पंधरा हजार दहा हजार असेल तरी सुद्धा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळत असते. यासाठी स्टेट लेवलचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट एवढे दोन सर्टिफिकेट असणं आवश्यक असतं. यांच्यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. हे झालं डॉक्युमेंटच्या संदर्भात. आता आपण सिलेक्शन झाल्यानंतर ऑल इंडिया कोट्यामधून ऍडमिशन मिळालेलं आहे आणि गव्हर्नमेंटमध्ये पंधरा टक्क्यामध्ये बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल किंवा एमबीबीएस असेल, पंधरा टक्के कोट्यामधून जर आपलं एस सी एस टी पासून ते सर्वांचं सर्वांना मिळालेलं असेल तर मात्र त्या ठिकाणी पाचच कॅटेगरी असतात, O B C, open, E W S, S C आणि एस टी. या सर्व कॅटेगरीला पंधरा टक्के गव्हर्नमेंट कोट्यामधून जर सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही ऑल इंडिया कोट्यामध्ये सुद्धा संपूर्ण फीज पहिल्यांदा घेतली जाते, परंतु आपल्या सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून तुम्हाला एस सी आणि एस टी साठी शंभर टक्के स्कॉलरशिप आणि ओबीसी आणि ईडब्ल्यू एस आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन त्याचबरोबर इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास यासाठी ओपन मधील पन्नास टक्के उत्पन्न जर तुमचं आठ लाखाच्या खाली असेल तर पन्नास टक्के स्कॉलरशिप ही गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्शन झाल्यामध्ये नंबर नंबर लागल्यास शंभर टक्के मिळू शकतं. दुसरा महत्वाचा मुद्दा, ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम्ड मधल्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणतो किंवा मेरिट कोटा सुद्धा आपण म्हणू शकतो. डीम्ड मध्ये एमबीबीएस, बीएचएमएस आणि बीएचएमएस आणि बीएमएस या सर्व डीम्ड कॉलेजेसमध्ये जर तुमचा नंबर पंच्याऐंशी टक्क्यामध्ये मेरिटमधून जरी नंबर लागलेला असेल तर या ठिकाणी कसल्याही प्रकारचं मेरिटमधलं त्याचबरोबर फीज मधलं बेनिफिट डीम्ड कॉलेजमध्ये मिळत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तुमचं कितीही उत्पन्न कमी असेल किंबहुना तुमची कोणतीही कोणतीही कॅटेगरी असेल तर तुमच्यासाठी समान एक मेरिट असतं. म्हणजे एस टीच्या पाच चारशे तीस वाल्याला पण आणि ओपनच्या चारशे तीस वाल्याला पण सेम मेरिटमध्ये पकडलं जात असतं. या डीम्ड कॉलेजेसमध्ये तुम्हाला पूर्णतः फीज भरावी लागते. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं स्कॉलरशिपचं बेनिफिट मिळत नाही.
त्यानंतर आपण पुढचा जो ऍडमिशन झाल्यानंतर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून एमबीबीएस पासून फिजिओथेरपी पर्यंत किंवा बीएससी नर्सिंग पर्यंत ऍडमिशन जर झालेलं असेल आणि पंच्याऐंशी टक्के कोट्यामधून आपलं ऍडमिशन झालेलं असेल आणि आपली कॅटेगरी जर समजा ओपन असेल आणि उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर पन्नास टक्के स्कॉलरशिप त्या त्या जी फीज आहे ती आपल्याला मिळत असते. स्टेट कोट्यामधून जर सिलेक्शन झालेलं असेल आणि एसबीसी आणि व्हीजेडीटी, N T one two three या तीन चार पाच पाच कॅटेगरीचं जर समजा तुमचं सिलेक्शन झालेलं असेल, तुमच्या या कॅटेगरीमधून सिलेक्शन होऊ दे किंवा ओपन मधून सिलेक्शन झालेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला नव्वद टक्के स्कॉलरशिप मिळत असते, फक्त दहा टक्के फीस भरावी लागत असते. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती ओबीसी. ओबीसी या कॅटेगरीसाठी मात्र पंचावन्न टक्के फीस भरावी लागते, पंचेचाळीस टक्के फीस आपल्याला माफी मिळत असते. त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यांचं रिसेंट इयरचं किंवा पाठीमागच्या तीन वर्षाचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. स्टेट काउन्सिलिंग मधून पुढची कॅटेगरी जी राहिली त्याला आपण म्हणतो ते एस सी आणि एस टी. एस सी आणि एस टी साठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे सर्टिफिकेट आपल्याला स्टेट काउन्सिलिंग सर्टिफिकेट मध्ये असणं आवश्यक असेल. तुमच्याकडे फक्त कास्ट सर्टिफिकेट असेल आणि तुमच्याकडे जर व्हॅलिडिटी नसेल तर तुम्ही ते कॅटेगरीमध्ये गृहीत धरलं जात नाही, तुम्ही ओपन मध्ये गृहीत धरला जाता. ते तुम्ही सेंट्रल मध्ये फक्त कास्ट सर्टिफिकेट असेल तरी सुद्धा सेंट्रल मध्ये तुम्हाला व्हॅलिडिटीची आवश्यकता नसते. त्यामुळं कॅटेगरीचं बेनिफिट तुम्हाला स्टेटमध्ये घ्यायचं असेल तर कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे दोन सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुमचं उत्पन्न कितीही जास्त असलं तरी तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळत असते. स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केलेली आहे. एस सी आणि एस टी या कॅटेगरीसाठी शंभर टक्के स्कॉलरशिप मिळते. त्याचबरोबर S B C, N T one two three आणि व्हीजेडीटी यांच्यासाठी नव्वद टक्के स्कॉलरशिप मिळत असते. ओबीसी साठी आपल्याला पंचेचाळीस टक्के स्कॉलरशिप मिळते आणि ईडब्ल्यू एस आणि ईबीसी किंवा ओपन मधील आठ लाखाचं उत्पन्न रिसेंट असेल आणि ओपन मधून सिलेक्शन झालेलं असेल तर यांना पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळत असते. त्याचबरोबर एक दुसरा महत्वाचा टॉपिक या अनुषंगाने येतो, तो म्हणजे open state domicile counselling process मधून किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामधून ऍडमिशन झालं किंवा एनआरआय कोट्यामधून ऍडमिशन झालं तर आपल्याला काय करावं लागतं किंवा स्कॉलरशिप मिळते का? तर तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळत नाही. तुमचं कोणतंही कॅटेगरी असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही. ओपन स्टेट डोमिसाईल काउन्सिलिंग म्हणजे काय? ओपन डोमिसाईल म्हणजे खुल्या मधून आपण इतर राज्यामधल्या काही कॉलेजेसमध्ये एमबीबीएस असेल किंवा बीएमएस असेल किंवा बीडीएस असेल किंवा बीएचएमएस असेल, उदाहरणार्थ महाराष्ट्राचं डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश किंवा राजस्थान किंवा इतर कोणत्याही तामिळनाडू इतर राज्यामध्ये जर समजा तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून, तर तुमची कोणतीही कॅटेगरी त्या ठिकाणी ग्राह्य धरली जात नाही. तिकडे फक्त ओपन मधून ऍडमिशन होत असतं आणि तुम्हाला पूर्णतः फीज भरावी लागत असते. त्यामुळे या सर्व राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र पूर्ण फीज भरावी लागणार आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर इन्स्टिट्यूशन कोटा, म्हणजे इन्स्टिट्यूशन कोटा म्हणजे I Q आपण ज्याला म्हणतो की ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन हे इन्स्टिट्यूशन कोट्यामधून झालेलं आहे, म्हणजे मॅनेजमेंट कोट्यामधून झालेलं आहे, पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजेसमधून झालेलं आहे, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमध्ये पंच्याऐंशी टक्के मेरिटमधून झालेलं असेल किंवा पंधरा टक्के एन आर I quota, ज्याला non residential Indian N R I quota किंवा अगेन्स्ट एन आर I मधून जर ऍडमिशन झालेलं असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं किंवा मेरिटमधलं बेनिफिट मिळत नाही. तुम्हाला फक्त मेरिटमधलं बेनिफिट हे I Q मध्ये नंबर वाईज तुम्हाला वरती तुमच्यापेक्षा जर दुसऱ्या विद्यार्थ्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्हाला मेरिटचं बेनिफिट मिळून तुमचं I Q मध्ये सिलेक्शन होतं, पण फीज मध्ये बेनिफिट मिळत नाही. फीज जी I Q ची ठरवून दिलेली असते ती तुम्हाला भरावी लागत असते. त्यानंतर खूप वेळा बऱ्याच वेळा असे प्रकारचे पण प्रश्न या माध्यमातून येत असतात, ते म्हणजे पार्शियल ड्रॉप घेतलेला आहे किंवा मी मला सीट सोडायचं आहे, ते गव्हर्नमेंटचं आणि प्रायव्हेटचं आणि डीम्डचं याच्यासाठी कशा प्रकारची फीज आकारणी केली जाईल या संदर्भात आज आपण चर्चा आता शेवटी करतो आहोत. काही विद्यार्थ्यांना एमबीबीएस करायचं असतं, परंतु त्यांना गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये मिळत नाही आणि त्या विद्यार्थ्यांना मात्र डीम्ड घ्यावं लागतं आणि पहिल्या वर्षीची फीज भरली जाते, परंतु तिथून पुढे फीज आपल्याला भरणं शक्य नाही असं वाटत असतं. अशा विद्यार्थ्यांना ते सीट सोडता येत नाही, तुम्हाला पेनल्टी लागत असते. काउन्सिलिंगच्या शेवटच्या राऊंडच्या सोडण्याची एक डेट असते, त्या डेटच्या अगोदर तुम्ही सोडलं तरच तुम्हाला ते सीट आणि तुमची फीज परत मिळत असते आणि डॉक्युमेंट सुद्धा परत मिळत असतात. ती डेट संपून दोन हजार तेवीस साठी गेलेली आहे, त्यामुळे तुम्हाला आता जर सीट सोडायचं असेल तर तुम्हाला पूर्ण फीज भरावी लागणार आहे. मग ते बीएचएमएस असू दे किंवा एमबीबीएस असू दे किंवा कोणताही कोर्स असू द्या, त्या कोर्सची जी फीज असेल ती भरावी लागते. गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्ही सिलेक्शन झालेलं असेल एमबीबीएस किंवा बीएमएस मध्ये आणि ते सीट सोडायचं असेल तर मात्र दहा लाख रुपये पेनल्टी आपल्याला भरावी लागत असते. बीएमएस साठी तीन लाख रुपये पेनल्टी भरावी लागत असते. त्यानंतर खूप वेळा काही जणांचं असं पण म्हणणं असतं की गव्हर्नमेंटमध्ये बीएमएसचा माझा नंबर लागलेला आहे किंवा प्रायव्हेटमध्ये नंबर लागलेला आहे, त्या ठिकाणी मी कॅटेगरीचं बेनिफिट पण घेतलेलं आहे, परंतु आता मी पार्शियल ड्रॉप घेतला घेणार आहे आणि इथून पुढे मला पुढच्या वर्षी नीट देता येईल का? तर शंभर टक्के नीट देता येते. पहिली गोष्ट, नीटच्या क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये आपल्याला एजचं लिमिट काहीही ठेवलेलं नाहीये, त्यामुळं कितीही वर्ष झालं तरी तुम्ही अप्पर लिमिट ठेवलेलं नाही, लोअर लिमिट ठेवलेलं आहे. म्हणजे सतरा वर्षापेक्षा पूर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेत नीटसाठी फॉर्म भरता येतो, परंतु त्याच्यापेक्षा जास्त कितीही वर्ष असतील तुम्ही वयाच्या साठाव्या सत्तराव्या वर्षी सुद्धा नीटची परीक्षा देऊ शकत असता. त्यामुळे परत तुम्ही देऊ शकता का तर शंभर टक्के देऊ शकता. परंतु ऍडमिशन मध्ये जर तुम्ही कॅटेगरीचं बेनिफिट घेतलेलं असेल तर मात्र ते कॅटेगरीचं बेनिफिट सोडणं गरजेचं आहे. ते जर कॅटेगरीचं बेनिफिट सोडण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, महाडीबीटीकडे जाऊन अर्ज करावा लागेल. पहिली गोष्ट, आपण जर रिपीट करणार असाल आणि रिपीट करणार नंतर आपल्याला मार्क्सच माहीत नसतील आणि आपण जर बीएमएस ला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलेलं असेल आणि आता आपल्याला कॉन्फिडन्स असेल की दोन हजार चोवीस मध्ये मी एमबीबीएस ला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये शंभर टक्के जाऊ शकतो, अशा विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यांनी आताची फीज मधलं बेनिफिट त्यांनी घेतलेलं असेल, एस सी एस टी साठी असेल किंवा सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी जी फीज घेतलेली असते त्याचं बेनिफिट त्यांनी घेतलेलं असेल, परंतु दोन हजार चोवीस मध्ये नीटची परीक्षा देऊन नंतर जर त्यांचा स्कोर पाचशे सहा पन्नासच्या चाळीसच्या दरम्यान आला आणि प्रायव्हेटचं कॉलेज घेण्याची पाळी आली तर त्या ठिकाणी सहा लाखापासून ते चौदा लाखापर्यंत फीज जी प्रायव्हेट कॉलेजची आहे त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट जर घ्यायचं असेल तर मात्र तुम्हाला या वर्षी जे ऍडमिशन घेतलेलं आहे त्या ठिकाणी तुमची जी महाडीबीटी वरती किंवा समाज कल्याणाच्या ऑफिसला जाऊन तुमची स्कॉलरशिप कॅन्सल करून घ्यावी लागते आणि पूर्ण फीज जी आहे ती कॉलेजची त्या त्या कॉलेजला भरावी लागते आणि नंतर मात्र तुम्ही फ्रेश तुम्ही सिलेक्शन होऊन नवीन कॉलेजमध्ये ज्यावेळेस जाल त्यावेळेस तुम्हाला त्याचं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत असतं. याचा अर्थ असा की बीएमएस मध्ये कमी फीज असते, त्यामुळे तुम्ही जर गव्हर्नमेंटमध्ये असाल तर दरम्यान पन्नास हजार रुपये फीज असते आणि एस सी एस टी ला एक एक हजार ते दीड हजार असते. तुम्ही एस सी एस टी मधून असाल आणि तुम्ही ऍडमिशन घेतलेलं असेल आणि परत जर समजा तुम्ही नीटसाठी परीक्षा दिली आणि एमबीबीएसच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर समजा ऍडमिशन मिळत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर मात्र तुम्हाला या वर्षीच्या त्यावेळेस वेळ असतो त्यावेळेस आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करूया की त्या महाडीबीटीवरती किंवा समाज कल्याणवरती जाऊन आपली जर फीजचं कॅटेगरी बेनिफिट आहे ते कॅन्सल करून घ्यावं लागतं आणि त्या ठिकाणी पूर्णतः फीज भरावी लागते. कॉलेज डिमांड करेल तेवढी फीज तुम्ही त्या ठिकाणी भरा आणि त्यानंतर दोन वर्षा पुढील वर्षासाठी सिलेक्शन झाल्यानंतर पुढील वर्षासाठी तुम्हाला स्कॉलरशिपचा बेनिफिट तुम्हाला शंभर टक्के मिळत असतं. एका विद्यार्थ्याला ज्यावेळेस मेडिकल सायन्सेससाठी ऍडमिशन घेत असतात त्यावेळेस तो पूर्ण कोर्सेससाठी एकदा अप्लाय केल्यानंतर ते पूर्ण कोर्सेससाठी कोणत्याही एका कोर्ससाठी मिळत असते. तिथून पुढे उदाहरणार्थ तुम्ही साडेचार वर्षाचा कोर्स संपल्यानंतर पुन्हा एमबीबीएस ला ऍडमिशन घ्यायला लागला आणि एस सीचा असेल तर तुम्हाला परत कॅटेगरी बेनिफिट मिळू शकतं. पण आता बीएमएस ऍडमिशन घेतलेला असेल आणि तुम्ही एस सी एस टी किंवा कॅटेगरीमध्ये बेनिफिट घेतलेला असेल तर ते साडेचार वर्षापर्यंत मात्र तेच कॅटेगरीचं बेनिफिट मिळत असतं. त्याच वेळेस सायमल्टेनियस दुसऱ्या कोर्ससाठी आपल्याला कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. सीट सोडता येतं का? गव्हर्नमेंटमध्ये सीटचं काही पेनल्टी आहे ते भरून तुम्हाला सोडता येतं. प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा डीम्ड कॉलेजमध्ये मात्र पूर्ण फीज भरूनच तुम्हाला सीट सोडता येत असतं. कॅटेगरीच्या संदर्भात सर्व डॉक्युमेंटेशन ऍडमिशन लिस्टमधून लागल्यानंतर खूप वेळा काही कॉलेजेसमध्ये बीएमएस आणि बीएचएमएस मध्ये किंवा एमबीबीएसच्या कॉलेजेसमध्ये सुद्धा राऊंड एकूण होत असतात, round number one, two, mop up round आणि stray vacancy round. Stray vacancy राऊंडमध्ये गव्हर्नमेंटमध्ये असेल किंबहुना सर्व प्रायव्हेट राऊंडमध्ये लिस्ट सिलेक्शन यादीनुसार तुमचं सिलेक्शन झालेलं असेल आणि डाउनलोड करून जर समजा सीईटी सेलच्या किंबहुना MCCच्या वेबसाईटवरून गव्हर्नमेंटमध्ये ऍडमिशन झालेलं असेल, हे लिस्टमधून सिलेक्शन लेटर तुम्हाला मिळालेलं असेल तर तुम्हाला सर्वांना कॅटेगरीचं बेनिफिट मिळत असेल. आता काही विद्यार्थ्यांना stray vacancy round one two three मध्ये सिलेक्शन झालेलं असतं आणि कॉलेज त्यांना सांगत असतं की तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. कदाचित अशा विद्यार्थ्यांना सुद्धा महाडीबीटी वरती जाऊन तुमचं सिलेक्शन लेटर, तुमचे सर्व कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करून तुम्हाला सर्व कॅटेगरीचं बेनिफिट सुद्धा मिळू शकत असतात. फक्त इन्स्टिट्यूशन कोटा किंवा इन्स्टिट्यूशन लेवल राऊंड मॅनेजमेंट कोट्यामधून तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर मात्र तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. Deemed colleges M B B S, B M S, B H M S कोणत्याही डीम्ड कॉलेजेसमध्ये एन आर I कोट्यामधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून ऍडमिशन झालेलं असेल तर तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिटसाठी क्लेम करता येत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं इन्स्टिट्यूशन लेवलवरती म्हणजे I Q institute level म्हणजे कोणती बघा, ज्यावेळेस एक दोन सीट राहिलेले असतात आणि B M S, B H M S आणि एमबीबीएसच्या कॉलेजच्या शेवटच्या राऊंडमध्ये जर समजा तुम्ही जाऊन तिथं अर्ज करून तुमचं लिस्ट कॉलेज लेवलवरती लावलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्या अगोदर सर्व लिस्ट जर सीईटी सेलनं दिलेलं असेल आणि त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही शंभर टक्के त्याच्यामध्ये इलिजिबल असता. स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये सर्व कॅटेगरी सेंट्रल लेवलवरती लागणारे डॉक्युमेंट्स, ऍडमिशन झाल्यानंतर महाडीबीटीवरती करणारे अर्ज आणि हा अर्ज करण्याची मुदत ही आपण कॉलेज स्वतः करतं किंबहुना आपण स्वतः सुद्धा जाऊन महाडीबीटीच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला अर्ज करावा लागत असतो. ते तुम्ही जबाबदारीने करून घ्या, म्हणजे तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट शंभर टक्के मिळू शकतं. एकंदरीत स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये कसल्याही प्रकारचा प्रश्न शिल्लक राहिला असेल असं मला वाटत नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही सिलेक्शनच्या संदर्भात काही प्रश्न वाटत असतील तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका. आम्हाला फोन करू नका, फोन केला तर वेळ जातो आणि आमच्याकडून सर्व प्रकारची उत्तरं देणं शक्य होत नाही. आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे एकत्रित प्रश्न करून त्याच्यावरती आपण एक उत्तरांची मालिकांचा एक व्हिडिओ बनवून आपल्यासाठी देऊ शंभर टक्के. ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन NEET दोन हजार चोवीस साठी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मेडिकल सायन्सेसमध्ये ऍडमिशन घेण्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधल्या प्रत्येक टप्प्यावरती गायडन्स, स्कॉलरशिप डॉक्युमेंटेशन पासून ते सिलेक्शन लिस्ट आणि प्रत्येक राऊंडच्या नियमापर्यंत आणि वेगवेगळ्या राज्यातील प्रोसेसपर्यंत सर्व इत्थंभूत गायडन्ससाठी आमची पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सुद्धा अवेलेबल आहे. तो प्रोग्राम आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेला आहे, ते घेऊन तुम्ही शंभर टक्के आमच्या टीमशी संपर्क करू शकता आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये मार्गदर्शन करून आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांच्या जे काही स्वप्नपूर्ती आपण केलेली आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही पण एक भाग होऊ शकता. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.